स्वयंपाकात स्वादाची जान डीएम मसाले तुमच्या घराची शान छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूरकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले मटन मसाला चिकन मसाला धणे पावडर गरम मसाला बिर्याणी मसाला तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजे पंचावन्न नमस्कार मी तेजस्विनी मगदूम एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहुया ठळक घडामोडी महासंस्थांना पण भेट दिली गेले अनेक वर्ष ही केस एच पी सी असेल हायकोर्ट असेल सुप्रीम कोर्ट असेल या सगळ्या टप्प्यावर चालू होते मुळात पेटानं जी पहिली भूमिका घेतली म्हणजे पेटा ही एक एन जी ओ आहे ह्या एन जी ओनं प्राण्यांच्या भूमिका सातत्यानं जगभर घेत असते परंतु दुर्दैवानं पेटानं एच पी सी अर्ज केला त्या अर्जातच सांगितलं की हा हत्ती गुजरातला हलवला पाहिजे म्हणजे तिथून शंकेला सुरुवात होते मुळात पहिल्यांदा की एखाद्या प्राण्याची व्यवस्था व्यवस्थित होत नसेल तर साधारणपणे पेटा त्याच्या संदर्भातलं आपलं मत मांडत असतं परंतु मत मांडताना तो गुजरातला गेला पाहिजे ही भूमिका पेटानं पहिल्या आपल्या पिटिशनमध्ये घेतली एच पी सीनमध्ये त्याच्यावर चर्चा झाली डॉक्टर इथं आले डॉक्टर्सनी बघितली तब्येत चांगली आहे म्हणून अहवाल दिला हायकोर्टानं पहिल्या टप्प्यामध्ये स्थगिती दिली दुसऱ्या टप्प्यामध्ये काही अडचणी आल्या आणि सुप्रीम कोर्टानं ताबडतोब ते देण्याची भूमिका घेतली आणि पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करावी अशी आदेश दिला मला वाटते हे कुठंतरी जैन समाज असू दे हिंदू धर्माच्या भावना या ठिकाणी दुखवण्याचं काम या सगळ्या प्रकरणातून झालेलं साधारणपणे दिसतंय आणि म्हणून कोल्हापूरकर म्हणून आम्हाला या गोष्टीचा अत्यंत वाईट वाटते की गेले तीस वर्ष ज्यांनी घरच्याप्रमाणे हत्ती इथल्या लोकांनी आणि मटांना या ठिकाणी जपणूक केली तो आज तिथून घेऊन जाण्याचं पाप या मंडळीने केलेलं आहे मला वाटतंय आम्ही काल रात्री एक गुगल फॉर्म देशभरामध्ये पाठवला आणि लाखो लोकांनी आज देशभरातून या फॉर्मला प्रतिसाद दिलेला आहे आणि राष्ट्रपतींना ह्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही विनंती करणार आहोत की आता सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला आहे आमचे हात बांधलेले आहेत त्यामुळे राष्ट्रपतींनी यात हस्तक्षेप करावा आणि आमच्या हत्ती परत द्यावा अशी आमची कोल्हापूरकर म्हणून अपेक्षा याच गावामध्ये सहा महिन्यापूर्वी देवेंद्र फडणवीस आले होते आणि त्यांनी भर भाषणात सांगितलं होतं की काय असेल ती स मदत केली जाईल पण एक शब्दसुद्धा मुख्यमंत्र्यांनी याच्यावर बोलले नाही मला वाटतं सहा महिन्यापूर्वी बोललेल्याचा अनुभव आता लोकांना आलेला आहे काय मदत केली काय नाही यात राजकारण मी करू इच्छित नाही परंतु आमची अपेक्षा आहे सरकारकडून की सरकारनं यात हस्तक्षेप करावा त्वरित म्हणजे राज्यातल्या सरकारनं असू दे केंद्रातल्या सरकारनं असू दे कारण की एक अविश्वासाचं वातावरण समाजाबद्दल निर्माण होणं हे दुर्दैव आहे की उद्या मठाचं कामकाज व्यवस्थित नाही म्हणून तुम्ही उद्या मठाबाबतीत देखील वेगळ्या भूमिका घेऊ शकता आणि म्हणून मला वाटते वेगळ्या पद्धतीनं काहीतरी हे षडयंत्र चाललं आहे असं मला वाटायला लागलं ही तर सुरुवात आहे फक्त हत्तीच्या माध्यमातून असं माझं मत आहे शिरवा हातगिया तालुक्यामध्ये जिओ हद्दपार ही मोहीम हत्ती घेण्यात आली मला वाटते तो प्रत्येकाचा वैयक्तिक विषय माझी भूमिका धार्मिक आहे हत्तीच्या संदर्भातली भूमिका माझी आहे आणि जर गुजरातला हत्तीची आवश्यकता असेल आ, तर चंदगडपासून सगळीकडं प्रचंड आहेत हत्ती जे घेऊन जाऊ शकतात इथल्या लोकांनी तर सांगितलेलं माहूत पाहिजे असले तर पकडून द्यायला आम्ही स्वतः येतो गाव म्हणले की आम्ही स्वतः पकडून द्यायला तयार आहोत म्हणजे जे जिथं लोकांना त्रास होतोय तिथले तुम्ही घेऊन जावा त्यांना व्यवस्थित करा परंतु धार्मिक भावना दुखवायचा अधिकार मला वाटते कुणाला नाही आहे सर बॉम्बे मालेगावचा सगळ्या न्यायालयान केलेला आहे कुठेतरी न्यायव्यवस्थेवरती सुद्धा दबाव आहे असं वाटतं का नाही मला वाटतं बघावं लागेल निकालामध्ये काय झालं कारण की यू ए पी ॲक्ट खाली हा गुन्हा दाखल होण्यासंदर्भातल्या काही त्रुटी त्यामध्ये राहिल्या होत्या का वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी गेल्या पंधरा पंधरा वीस वर्षामध्ये त्याचा त्याचा तपास करणं किंवा कोर्टामध्ये म्हणणं मांडणं ज्या तारखा गेल्या चार पाच वर्षामध्ये चालल्या त्या प्रत्येक तारखेला सरकार म्हणून अधिकाऱ्यांनी म्हणणं मांडलं आणि म्हणून अधिकाऱ्यांनी जे म्हणणं मांडलं त्यामध्ये काही त्रुटी राहिल्या का किंवा नेमकं काय घडलं हे निकाल विस्तृतपणे निकाल आल्यावर कळेल की नेमकं काय आहे